नमस्कार. कन्याकुमारी हे भारत देशाचे दक्षिणेकडील शेवटचे टोक. ते प्रसिद्ध आहे ते स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलसाठी. या ठिकाणच्या समुद्रातील रॉकवर अठराशे ब्याण्णव साली स्वामींनी तीन दिवस ध्यानधारणा केलेली होती. पुढे एकनाथ रानडे यांनी प्रयत्न करून या ठिकाणी हे मेमोरियल बांधले. मेमोरियल संपूर्णपणे ग्रॅनाईटमध्ये बनवलेले आहे. अतिशय सुंदर व भव्य दिव्य अशा प्रकारची ही वास्तू ओळखली जाते. या वास्तूमध्ये असलेला स्वामींचा स्टॅच्यू हा प्रामुख्याने आकर्षित करून घेतो. जगभरातील स्वामींवर प्रेम करणारे पर्यटक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. तर चला जाऊया स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलकडे.
कन्याकुमारी येथील सुंदर सूर्योदयाचे हे दृश्य, मनाला प्रसन्न करणारे वातावरण. यानंतर जाणार आहोत स्वामी विवेकानंद मेमोरियल येथे. तर चला जल सफारीला. स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलकडे फेरी तिकीट खरेदी करण्यासाठी जाण्याचा हा मार्ग. प्रत्येकास रांगेत उभे राहूनच तिकीट घ्यावे लागते. प्रत्येक व्यक्तीस फेरी तिकीट जाणे आणि येण्यासाठी पंच्याहत्तर रुपये आहे. फेरी बोटमध्ये शिस्तबद्धपणे रांगेत जावे लागते. स्वामींच्या टेम्पलकडे घेऊन जाणारी ही फेरी बोट. लाईफ जॅकेटचा वापर या ठिकाणी करणे महत्त्वाचे व आवश्यक. स्वामी विवेकानंद रॉक मेमोरियलकडे किंवा टेम्पलकडे समुद्रातून जात असताना शेजारी असलेल्या रॉकवर प्रसिद्ध तमिळी महाकवी थिरुवल्लुवर यांचा मोठा स्टॅच्यू पाहावयास मिळतो. याची उंची एकशे तेहतीस फूट आहे. सध्या येथे काम चालू असल्याने जाता येत नाही. या मोठ्या रॉकवर स्वामीजींचे जगप्रसिद्ध स्मारक बांधले आहे. थोडे पुढे आल्यावर स्मृतिस्थळाची रचना लक्षात येते.
जसजसे विवेकानंद रॉक मेमोरियलच्या जवळ जातो तसे तसे त्याची भव्यता ही आपल्या नजरेत भरते. अथांग सागरामधील मोठ्या रॉकवर दिमाखात उभे असलेले हे स्वामीजींचे स्मृतिस्थळ देशभरातील पर्यटकांना, स्वामीप्रेमींना आकर्षित करत आहे. समोरील मंदिरात कन्याकुमारी मातेचे पददर्शन घडते. स्वामी विवेकानंद मेमोरियल किंवा मंदिराची मुख्य इमारत संपूर्णपणे ग्रॅनाईटमध्ये तयार केलेली आहे. ही बनवण्यासाठी एकनाथ रानडे यांनी प्रयत्न केले. अठराशे ब्याण्णवमध्ये स्वामी विवेकानंदांनी येथील खडकावर डिसेंबर पंचवीस, सव्वीस व सत्तावीस असे तीन दिवस ध्यान केले होते. समोरील स्वामींची मूर्ती ही पंचधातूची आहे. या स्मृतिस्थळाचे दोन सप्टेंबर एकोणीसशे सत्तर रोजी तत्कालीन राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांच्या हस्ते लोकार्पण केले गेले.
या स्मृतिस्थळाजवळील समुद्र काहीसा आपला वाटतो. वातावरण प्रसन्न असल्याने याकडे पाहत असताना मन तृप्त होते.
अनेक स्मृती मनात ठेवून चला तर परतूया फेरबोटीमधून कन्याकुमारीकडे.